आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सातत्याच्या पाठपुराव्याने बहुप्रतीक्षित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाची पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली आहे. चौदा गावांचा समावेश असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजारांहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पासंदर्भात बुधवार चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती बचत भवनमध्ये पर्यावरण विषयक लोकसुनावणी होणार असल्याने या योजनेच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केले आहे. गेल्या वीस वर्षांपासून बासनात गुंडाळलेली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आमदार शहाजीबापू पाटील यांना यश आलंय. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या योजनेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे वारंवार पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आले असून आठशे त्र्याऐंशी कोटी सत्याहत्तर लाख रुपये खर्चाच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. प्रत्यक्ष कामासाठी सातशे एकोणनव्वद कोटी एकोणसाठ लाख रुपये खर्च अपेक्षित आहे, तर अनुषंगिक कामासाठी ब्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. बंदिस्त नलिका करण्यासाठी दोनशे सत्तावन्न कोटी चौतीस लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. तर पाणी वापर संस्था आणि प्रशिक्षण यासाठी तीन कोटी पन्नास लाख सदुसष्ट हजार रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. चौदा गावांचा समावेश असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजारांहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतून लक्ष्मीनगर, अचकदानी, बागलवाडी, सोनलवाडी, अजनाळे, वाकी, शिवणे, नरळेवाडी, य मंगेवाडी, बंडगरवाडी, चिकमहूद, कटफळ, खवासपूर, जुनी लोटेवाडी, नवी लोटेवाडी, इटकी, एखतपूर, वाकी शिवणे या चौदा गावांमधील सुमारे एकोणचाळीस हजारांहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. तर सांगोला शाखा कालवा पाच वरील सुमारे सहा हजार एकर क्षेत्र असे एकूण पंचेचाळीस हजारांहून अधिक एकर क्षेत्र नव्याने ओलिताखाली येणार आहे. या योजनेची निविदा प्रक्रिया सुरू झाल्यानंतर बुधवार चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता सांगोला पंचायत समितीच्या बचत भवनमध्ये पर्यावरणविषयक जाहीर लोकसुनावणी होणार आहे. तरी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केले आहे.